पिंपळनेर येथील इंदिरानगर गणपती मित्रमंडळ इंदिरानगरचा राजा या मित्रमंडळाने गणेश चतुर्थीच्या दिवशीचा सन्मान पहिल्या दिवशी आरतीचा मान मंजुळा गावित, आमदार साक्री विधानसभा यांना देण्यात आला. तसेच आमदारांचे सुपुत्र रोहित गावित आणि पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे व राजे छत्रपती इंग्लिश मीडियमचे चेअरमन भाऊसाहेब संभाजी अहिरराव तसेच उपाध्यक्ष श्यामसेठ कोठावदे, पिंपळनेर तालुका शहराध्यक्ष बबलू चौधरी या मान्यवरांना बहुमान सुद्धा देण्यात आला. यावेळी गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष रोहित बेनोस्कर, उपाध्यक्ष महेंद्र बागुल, खजिनदार सचिन अहिरे, सचिव प्रशांत पवार, अमित सूर्यवंशी, शिवचरण सोनवणे, गणेश वसाणे व कार्यकारिणीतील सर्व सदस्य, त्याचप्रमाणे परिसरातील बहुसंख्य गणपती बाप्पावर प्रेम करणारे लहान मुलं, तरुण तरुणी, स्त्रीवर्ग, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकच जल्लोष करण्यात आला.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
वार्ताहर विलास जाधव, कॅमेरामॅन रफिक शेख, पिंपळनेर.